हर हर महादेव.
हर महादेव.
राम राम. तीर्थक्षेत्र मन्नाथ बाबा मंदिर, भव्य मंदिर, हेमाडपंथी भाविक तीन जिल्ह्यातून इथं दर्शनाला येतात. श्रावण महिना आज पहिला सोमवार, भाविकाची महादेवाच्या भक्ताची भरपूर गर्दी. सर्व नियमाचे हे अटी हे पाळून दर्शन घेतात. मन्नाथ क्षेत्र हे एक मोठं टेम्पल, हजारो वर्षापूर्वी स्वयंभू मंदिर, गंगाखेड तालुक्यामध्ये खूप मोठं भव्य मंदिर होत आहे. कमीत कमी दोन कोटीचा त्याचं एस्टिमेट आहे. आज पहिला श्रावण सोमवार निमित्त भाविक खूप मोठी गर्दी करत आहे. हे बांधकाम मंदिराचं चालू आहे आणि दर्शनाकरता खूप म्हणजे पूर्ण गंगाखेड या परिसरात, गंगाखेड तालुक्यातले ग्रामीणमधले लोक व सर्व लोक मंदिराच्या दर्शनाकरता जेसीबीच्या द्वारे मार्ग हे आज मोठं मंदिर, असं मंदिर गंगाखेड नगरीमध्ये भव्य दिव्य होत आहे. हे मंदिर कमीत कमी मराठवाड्यामध्ये एवढं मंदिर कुठंच नाही. असे मंदिर आले की दगडी बांधकाममध्ये आणि हे म मन्नाथ बाबा मंदिर एक तीर्थक्षेत्र स्वयंभू मंदिर आहे. त्याच्या श्रावण महिन्यामध्ये पूर्ण श्रावण अख्खा चोवीस तास श्रावण महिन्यामध्ये भाविक दर्शन करता करता येतात. खूप मोठ्या उत्सवाने होतात आणि मन्नाथ बाबा त्याचे मनोकामना पूर्ण करतात. मी बी सर्वांना ह्या माध्यमाच्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो की आपण बी पण एक बार मन्नाथ मंदिरला भेट द्यावा आणि मन्नाथ बाबाचा आशीर्वाद घेऊन जावा. मी लक्ष्मण लटपटे, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष, ओबीसी फाउंडेशन इंडियाच्या वतीने मी आवाहन करतो.